2 एकर क्षेत्र होतं. एकरी 128 टनानं ॲव्हरेज आमचं निघालेलं आहे. पहिल्यांदा उभे आडवे नांगरट करून घेतली. शेणखत भरपूर घातलं होतं. आल्याचा बेवड होता. 2-3 आळवण्या केल्या, 5 फवारण्या केल्या. पुन्हा VSIचे उत्पादने सर्व वापर केला. वेगळं आणि गोमूत्र स्लरी तयार करून आम्ही दर आठवड्याला 15 दिवसाला गोमूत्राची स्लरी, ताक वगैरे त्यात गूळ ताक घालून आम्ही स्लरी सोडत असतो नेहमी. वेळेत कामं जर झाली आणि वेळेत आळवणी सोडली, वेळेत फवारण्या केल्या, वेळेत तुमची खतं टाकली, वेळेत ऊस फोडणी केली तर हे शक्य अशक्य काही नाही. ड्रिपनंच आम्ही खतं सोडतो आणि गांडूळ खतं वगैरे थोडंफार प्रमाणात वापर केलेला आहे. जास्त गांडूळ खताचा वापर केलेला नाही.